जय महाकाल फ्रेंड, स्वागत आहे तुमचे आपल्या या युट्यूब चॅनल मध्ये. रक्षाबंधन स्पेशल या व्हिडिओ मध्ये तुमचे स्वागत आहे. बघा कसे होते माझे रक्षाबंधन.
हे बघा फ्रेंड, उद्या रक्षाबंधन असल्या कारणामुळे मी इथे मस्तपैकी असे गुलाबजामुन बनवून घेणार आहे. इथे बघा, पाक बनवून ठेवलाय. बघा, इथे बसून गुलाबजामुनची वाट बघते. इथे गुलाबजामुन तळून झाले, आता मी पाकात टाकून घेईन. तुम्हाला आपला रक्षाबंधनचा पूर्ण व्हिडिओ दाखवेल. इथे मी सगळे गुलाबजामुन आता पाकात टाकून घेतले. बघा, श्रावणातला तिसरा सोमवार असल्या कारणामुळे मी इथे मस्त शिव अभिषेक लावलेला आहे. इथे सव्वाशे वाती लावलेले आहे. हा आहे माझ्या घरातील छोटासा देवारा. इथे मी फराळासाठी बटाटे शिजवून घेतलेले. आता याची मस्तपैकी भाजी बनवेल. उपास आम्ही रात्रीच सोडू, म्हणून आता बटाट्याची भाजी बनवून घेईल. फराळासाठी मी बटाट्याची भाजी बनवून घेतली आहे. हे चकले आणि पापड तळून घेतले.
बघू शकता फ्रेंड, तुम्ही माझ्याकडे आले. हे माझ्यावाले फ्रेंड विथ बेस्ट फ्रेंड आणि प्लस भाऊ रक्षाबंधनसाठी. मी यांना राखी बांधून घेते. तयारी बियारी काही केलेली नाहीये, कारण खूप टाइम झालेला आहे म्हणून.
बांध के हमने रेशम डोरी, तुमसे वो उम्मीद है जोड़ी।
कॅमेरा जवळ
नाजुक है जो सांस के राखी के बंधन को निभाना भैया मेरे, छोटी बहन को ना भुलाना।
हे बघा, मी राखीला तीन गाठी बांधते. तीन गाठी का बर? तर ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघ देवांची कृपा माझ्या भावावर सदैव राहो म्हणून राखीला मी तीन गाठी बांधते.
देखो ये नाता निभाना।
मी आता रेडी झालेली रक्षाबंधनला मम्मीकडे जाण्यासाठी, पण आहे ना पाऊस चालू आहे आमच्याकडे. मग मिस्टर म्हटलं तोपर्यंत स्वयंपाक करून घे. मग मी आता इथे मसाला भेंडी बनवते आणि इकडे वरण भात लावलेला आहे आणि वरणाला फोडणी द्यायची तयारी. हा बघा फ्रेंड्स, हा आहे दिनू.
भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना।
हा माझं सर्व काही काम ऐकत असतो. मी कधी सांगितल्यावर कुठल्याच गोष्टीसाठी नाही.
देखो ये नाता निभा।
बघा काय म्हणतोय.
जिंग टपा डम डम, जिंग टपा डम डम.
रक्षाबंधन स्पेशल माझी मम्मी घेऊन आली आम्हाला हॉटेलमध्ये जेवायसाठी. आम्ही सगळेजण आलोय.
पहिले मला आमचा पिऊ बघा. अय पिऊ, हाय कर. आमची ऑर्डर येऊन गेली.
व्हिडिओ बघून झाला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.